नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
ठाणे पोलिसांनी विशेष मोहीम राबवून कल्याण व डोंबिवलीत सहा अवैध बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली असून चौकशीत स्पष्ट झाले की त्यांच्याकडे कोणतेही वैध कागदपत्र नव्हते. त्यांच्या विरोधात परकीय नागरिक कायदा आणि भारतीय प्रवेश अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी सांगितले की जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आतापर्यंत अशा अठ्ठावीस घुसखोरांवर गुन्हे नोंदवण्यात आले आहेत.
नमस्कार. अ, कल्याण-डोंबिवली अ, शहरामध्ये परिमंडळ तीनच्या अंतर्गत माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या आदेशान्वये आपण बांगलादेशी अवैधरित्या बांगलादेशी नागरिक ज्या आपल्या हद्दीमध्ये राहत आहेत त्याविषयी आपली मोहीम सुरू आहे. काल दिवसभरामध्ये एकूण आपण अ, सहा बांगलादेशी नागरिकांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये माकापल्ली पोलीस स्टेशनला एक एका विरोधात, खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये एका, बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये एक आणि टिळकनगरच्या हद्दीमध्ये तीन बांगलादेशी असे एकूण आपल्याला सहा बांगलादेशी नागरिक आपल्याला मिळालेले आहेत आणि त्यांच्या विरुद्ध संबंधित पोलीस स्टेशनला आपण गुन्हे दाखल केले आहेत. अ, गुन्हे दाखल करताना पारपत्र अधिनियम एकोणीसशे वीसचे कलम तीन व चार, विदेशी नागरिक कायदा एकोणीसशे चाळीसचे कलम तेरा व चौदा अशाप्रमाणे आपण सदर ठिका सदर इसमांच्या वरती हे गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि पूर्ण कल्याण-डोंबिवली ह्या परिमंडळ तीनच्या अ, क्षेत्रामध्ये जानेवारीपासून आतापर्यंत आपण जवळजवळ अडतीस अवैधरित्या जे बांगलादेशी राहतात त्यांच्या विरुद्ध आपण कारवाई केलेली आहे आणि सोळा गुन्हे आतापर्यंत या अवैध बांगलादेशींच्या विरोधामध्ये अ, दाखल केलेले आहेत. आणि ही जी कारवाई आहे परिमंडळ तीन मध्ये ही अशी या प्रकारे सुरू राहणार आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अशा आम्हाला संशयावरून किंवा काही गोपनीयरित्या माहिती मिळत आहे त्या ठिकाणी जाऊन आमची टीम त्या ठिकाणी चेकिंग करत आहे. त्यांचे काही त्यांचे असणारे काही डॉक्युमेंट्स असतील, त्यांच्याकडे असणारे ओळखपत्र असेल, आधार कार्ड असेल, काही इतर काही डॉक्युमेंट त्यांच्याकडे असतील, ते व्हेरिफिकेशन आमचे सुरू आहे आणि त्याच्यामध्ये अशीच मोहीम या परिमंडळ तीनमध्ये सुरू राहणार आहे. धन्यवाद.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.